घरगुती फंक्शन्स करा फक्त एक्केचाळीस हजार रुपयांपासून. लक्ष्मीनारायण थिएटर जवळील बालाजी मंगल कार्यालय. एक्केचाळीस हजारच्या पॅकेजमध्ये तुम्हाला मिळणार आहे शंभर लोकांचे जेवण, decoration, chair, no light bill आणि बरंच काही. तुमचं ग्रँड लग्न करा फक्त दोन लाख एकावन्न हजार रुपयांमध्ये. पाचशे लोकांचं जेवण, शंभर लोकांची हळदी आणि चहा नाश्ता, त्याचबरोबर हार, घोडा, बँड, अक्षता आणि बरंच काही. इथे पाहायला मिळेल अगदी प्रशस्त हॉल आणि पार्किंग. फक्त हॉल सुद्धा रेंटने मिळेल. मग बुकिंगसाठी आत्ताच्या नंबरला कॉन्टॅक्ट करा.
Audio Jungle. Audio Jungle.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नाताळ निमित्त सर्व ख्रिश्चन बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा, लाख लाख शुभेच्छा. देशभरातील सर्व ख्रिश्चन बांधवांना लाख लाख शुभेच्छा, हार्दिक हार्दिक शुभेच्छा, कोटी कोटी शुभेच्छा. सर्व ख्रिश्चन बांधवांना नाताळ निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Satyavijay News Mallya स्वामी यांच्याकडून व स्वामी परिवाराकडून व तसेच सर्व Satyavijay News परिवाराकडून नाताळ निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नाताळ सणाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्व ख्रिश्चन बांधवांना नाताळ निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ख्रिसमस निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्व ख्रिश्चन बांधवांना लाख लाख शुभेच्छा. Satyavijay News Mallya स्वामी सर्व ख्रिश्चन बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा, कोटी कोटी शुभेच्छा. सर्व ख्रिश्चन बांधवांना नाताळ सणानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा, कोटी कोटी शुभेच्छा. Satyavijay News Mallya Swami, Satyavijay News Mallya Swami नाताळ निमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा, कोटी कोटी शुभेच्छा. सर्व ख्रिश्चन बांधवांना कोटी कोटी शुभेच्छा, लाख लाख शुभेच्छा. Satyavijay News चॅनलतर्फे सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्व देशातील ख्रिश्चन बांधवांना ख्रिसमस नाताळ निमित्त हार्दिक शुभेच्छा.
Satyavijay news Mallayya Swami, Satyavijay news Mallayya Swami. जय हिंद. नाताळ ख्रिसमस निमित्त सर्व ख्रिश्चन बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मल्लय्या स्वामी, Satyavijay News. शुभेच्छुक मल्लय्या स्वामी यांच्याकडून नाताळ निमित्त सर्व ख्रिश्चन बांधवांना कोटी कोटी शुभेच्छा. सर्वांना लाख लाख शुभेच्छा.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.